आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न व्हावी, आपल्याकडे खूप गाडी, बंगला, प्रॉपर्टीज आपल्या व्हाव्या, सर्व सुखसोयी संपन्न आपण व्हावे अशी खूप इच्छा असते. पण जर तुम्ही तुमचा शुक्र हा ग्रह जर ॲक्टिव्ह ठेवला नाही तर या सर्व गोष्टी मिळण्यामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. आणि आपल्या घरातला प्युअर शुक्र म्हणजे आपली पत्नी असते. तर आपल्या पत्नीला तुम्ही काही शुक्राचे गिफ्ट देत जा. ते व्हाईट कलरचे, पांढऱ्या रंगाचे असेल तर बेस्ट. जर तुम्हाला गिफ्ट देता येत नसेल तर एक गुलाबाच्या अत्तराची बाटली देऊ शकता. जर गुलाबाचे अत्तरही देणे शक्य नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई तुमच्या पत्नीला देऊ शकता आणि ती तुम्ही स्वतःच्या हाताने भरवा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तेही करणे शक्य नसेल तर 5, 10, 50, 100 तुमच्या ऐपतीप्रमाणे जेवढे पैसे तुम्हाला शुक्रवारचे तुमच्या पत्नीच्या हातात देता येतील तेवढे तुम्ही द्या. याने काय होईल, तुमच्या घरामध्ये प्रॉपर्टीचे योग चालू होतील, तुमच्याकडे पैसे यायला लागतील आणि तुमच्या ज्या इच्छा असतील, मनोकामना असतील त्या पूर्ण व्हायला मदत मिळेल. तर ही तर गोष्ट तुम्ही रोजच केली पाहिजे की रोजच तुमच्या पत्नीच्या हातावर तुम्ही 10, 5, 50 तुमच्या ऐपतीप्रमाणे पैसे तिला स्वतःला खर्च करण्यासाठी दिले पाहिजेत. याने तुमच्याकडे पैसे येण्याचे योग निर्माण होतात आणि तुम्हाला खूप सारे पैसे मिळतात. धनाचे योग हे फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुख, शांती, समाधान आणि आयु, आरोग्य, ऐश्वर प्राप्त करून देईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.